त्यांचं घर तर अनेक वर्षापासून बंद आहे, तरी त्यांच्या घरामध्ये त्यांच्याच कुटुंबामध्ये 8 मुस्लिम मतदार असल्याचं दाखवलं गेलं आहे. मित्र हो, भारतीय निवडणुकीमध्ये मतदान यंत्र हे यंत्र म्हणजे एक खलनायक म्हणा किंवा व्हिलन म्हणा अशा पद्धतीनं आता आपल्या समोर आलेलं आहे. अहो, बहुसंख्य मतदारांचा या मतदान यंत्रावर विश्वास नाही आणि त्यामध्ये ठिकठिकाणी मतदार यादीमध्ये असलेले घोळ उघडकीला येत आहेत. त्यामुळं निवडणूक आयोग मात्र सातत्यानं वादाच्या भोवऱ्यात गुरफटून गेलेला आहे, पण त्याचे कान बंद, डोळे बंद, काहीही बोलायला तयार नाही आणि जे बोलतोय ते आपल्याला पटत नाही. अनेक सावळ्या गोंधळाचे प्रकार समोर येत असताना सुद्धा निवडणूक आयोगाकडून नेमका आणि ठोस अशा पद्धतीचं उत्तर काही मिळत नाही. अशाच परिस्थितीमध्ये आणखी एक धक्कादायक प्रकार उघडकीला आला. खरं तर तसं पाहिलं तर हा खूप मोठा प्रकार आहे. बघा, म्हणजे संपूर्ण कुटुंब हिंदू, म्हणजे अख्खं गाव हिंदूंचं आणि त्या गावामध्ये चक्क मुस्लिम मतदारांची नावं. अहो, केवढा मोठा जावई शोध निवडणूक आयोगानं लावला हो. प्रारूप मतदार यादीमधल्या या गोंधळामुळं गावकरी तर बघा हादरून गेले, अचंबित झाले, थक्क झाले आणि त्यातच आता समोर बिहारची निवडणूक लवकर आता जाहीर होईल आणि त्यामुळं काय झालं, जे खरे मतदार आहेत त्यांनाच मोठा हादरा बसला हो. एकूण या प्रकाराबाबत चिंता तर व्यक्त होणारच, त्या पद्धतीनं चिंता व्यक्त केली जात आहे, पण कोणाला त्याच्यावर काय परिणाम, कोणावर काही परिणाम होत नाही. अहो, बिहारच्या होऊ घातलेल्या या निवडणुकीकडं आता देशाचं लक्ष लागलं आहे आणि याच निवडणुकीच्या आधी मतदार यादीतले वेगवेगळे गैरप्रकार उघडकीला येऊ लागले आहेत. साखरा नावाचा विधानसभा मतदारसंघ बघा, तिथल्या काटेसर पंचायतीमधल्या मोहनपूर भागातील हा धक्कादायक एक प्रकार आता तुम्ही बघा. या मोहनपूर परिसरावर भूमिहार आणि वैश्य समाजाचं प्राबल्य आहे. या मोहनपूरमध्ये साधारणपणे 500 हिंदू कुटुंब आहेत, 500. आणि विशेष म्हणजे या गावात एक सुद्धा मुस्लिम कुटुंब नाही किंवा एखादाही मुस्लिम व्यक्ती या गावामध्ये राहत नाही. निवडणूक आयोगानं इथल्या मतदार यादीमध्ये बघा सुधारणा केली आणि सुधारणा केल्यानंतर प्रारूप मतदार यादी जी काही जाहीर केली त्यामुळं गावकरी अक्षरशः थक्क झालेत. अहो, एकही सुद्धा मुस्लिम नसलेल्या या गावामध्ये मतदार यादीमध्ये चक्क मुस्लिम मतदारांचा समावेश. आणि त्यापेक्षा सुद्धा धक्कादायक बाब म्हणजे हिंदूंच्या कुटुंबातील सदस्य म्हणून चक्क मुस्लिम व्यक्तींची नावं हो. कोणाच्या घरामध्ये 7, कोणाच्या घरामध्ये 8, तर कोणाच्या घरामध्ये 2, 3 अशा पद्धतीनं पण मुस्लिम मतदारांची नावं घुसडली.
आता उदाहरण द्यायचं झालं तर बघा, सरकारी नोकरीमधून निवृत्त झालेले कामेश्वर ठाकूर आहेत, त्यांच्या कुटुंबामध्ये एकूण 6 मतदार, तरीही त्यांच्या कुटुंबामध्ये आणखी 2 सदस्य वाढवले आणि धक्कादायक बाब म्हणजे ते वाढवलेले 2 आहेत ते मुस्लिम मतदार आहेत. आता दिलीप ठाकूर, मैत्रूर ठाकूर यांच्या कुटुंबाचा बघा, त्यांच्या कुटुंबामध्ये 5 मतदार आहेत आणि आणखी 4 मतदार वाढवलेले आहेत, ते सुद्धा मुस्लिम. हिंदूंच्या कुटुंबामध्ये चक्क मुस्लिम व्यक्तीचे नाव म्हणजे निवडणूक आयोगाचा हा कसला पराक्रम म्हणावा ना. एका कुटुंबामध्ये असलेल्या 5 व्यक्ती, एकाच कुटुंबात 5 व्यक्ती हिंदू आणि 4 व्यक्ती मुस्लिम, <laughs> अहो कसं शक्य आहे हो? धन्य धन्य हा निवडणूक आयोग आणि त्यांचा कारभार. अहो होऊ तरी कसं शकतं सांगा ना. आणि हे काही साधी सुधी चूक नाही, हे मोठे षडयंत्र आहे असा आरोप या ठाकूर यांनी सुद्धा केलेला आहे. संपूर्ण गाव हिंदू लोकसंख्येचं असताना हिंदू कुटुंबामध्ये मुस्लिमांची नावं कशी काय येऊ शकतात? हो, अनकलनीय आहे सगळं. म्हणजे तुम्हा आम्हाला तरी आपल्यालाही तोच प्रश्न पडू शकतो ना. विशेष म्हणजे गावामधली अनेक घरं बंद आहेत, त्यांचे पालक इतरत्र परगावी कुठं जाऊन राहिलेले आहेत, त्या घरात सुद्धा मुस्लिम मतदार घुसवण्यात आलेले आहेत. या सगळ्या प्रकारामुळं गावातील जमीन, वारसा, संपत्तीचा वाद असे जर काही वाद भविष्यामध्ये उद्भवले तर त्याला जबाबदार कोण असणार मित्रांनो? बघा, ते बँकेत नोकरी करणारे एक उमेश ठाकूर आहेत, त्यांचं गावातलं घर तर बंद आहे, तरी सुद्धा त्यांच्या कुटुंबातील 8 मुस्लिम मतदार आहेत असं दाखवलं, म्हणजे ते घुसडण्यात आलेलं आहे. तसाच प्रकार मुंद्रिका ठाकूर त्यांच्याबाबत सुद्धा, त्यांचं घर तर अनेक वर्षापासून बंद आहे, तरी त्यांच्या घरामध्ये त्यांच्याच कुटुंबामध्ये 8 मुस्लिम मतदार असल्याचं दाखवलं गेलं आहे. विधानसभा निवडणुकीच्या वेळी सुद्धा बघा अशाच प्रकारचा गोंधळ झाला होता, समोर आला होता, गावकऱ्यांनी तक्रारीही केल्या होत्या आणि मग या अधिकाऱ्यांनी या गावाचा दौरा सुद्धा केला होता. पण हिंदूंच्या कुटुंबात घुसडलेली मुस्लिम व्यक्तींची नावं आजही मतदार यादीमध्ये तशीच आहेत मित्रांनो. अशा पद्धतीनं होते आपल्या भारतातली, आपल्या लोकशाहीतली निवडणूक. <laughs> वा रे वा लोकशाही. अवलाबाडी करावी तरी किती आणि जनतेच्या डोळ्यामध्ये धूळ फेकावी तरी किती. निवडणुकीचा जर अशाच प्रकारानं तमाशा होत राहिला तर उद्या मतदान करायला सुद्धा लोक बाहेर पडणार नाहीत आणि मग लोकशाहीसाठी आणखी मोठा धोका उत्पन्न होऊ शकतो मित्रांनो. आणि हे खूप गंभीर आहे, पण चाललेलं आहे. आता हे कुठवर चालणार आहे, केव्हा थांबणार आहे याचं उत्तर आपल्याला मिळू शकत नाही मित्रांनो. अशा प्रकारे होणाऱ्या निवडणुकीवर तुम्ही तरी विश्वास ठेवाल का? मतदानाचा पवित्र हक्क आणि कर्तव्य या संकल्पनेवर आज तरी तुमचा विश्वास उरलेला आहे का, जरूर सांगा मित्रांनो. आणि आपल्या चॅनलला कृपया सबस्क्राईब करावं ही अपेक्षा आहे. धन्यवाद, पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.